नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, स्वागत आहे आपलं कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत. म्हणजे दोन हजार चोवीसचा पीक विमा आत्तापर्यंत वाटप झाला नाही. ज्या पीक विम्याला मंजुरी देण्यात आली होती परंतु पीक विम्याची रक्कम ही अद्यापही वाटप झाली नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र केलेले आहेत, त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी लागणारी रक्कम किती मंजूर करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत जे काही पैसे असतील ते कधीपर्यंत वाटप केले जाऊ शकतात, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा दाखल करण्यात आले होते. त्यानंतर काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना सुद्धा काढलेल्या होत्या आणि जो काही अधिसूचनेचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल तो काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर जे काही तक्रारीचा पीक विमा असेल, व्यक्तिगत तक्रारीचा, त्या पीक विम्याचं सुद्धा वाटप झालेलं आहे आणि आता जे काही उर्वरित रक्कम असेल ती वाटप केली जाणार आहे. जवळपास कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत एकही रुपयाचं वाटप झालं नाही. म्हणजे या जिल्ह्यात सात कोटी एकोणसाठ लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जी काही पीक विमा कंपनीने टेंडर घेतलं होतं त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात सात कोटी तेहतीस लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि यापैकी सहा लाख रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर दोन कोटी शहात्तर लाखाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात परत एकदा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात पंचेचाळीस लाखाची पंचेचाळीस लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती, परंतु आतापर्यंत एकही रुपया जमा झाला नाही. अशा जिल्ह्यात या सातारा जिल्ह्यात या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता सोलापूर जिल्ह्यात एक एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यात एकही रुपयाचं वाटप झालं नाही. मग एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाखाची रक्कम या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात जवळपास दोन कोटी एकोणऐंशी लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि पुणे जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही. दोन कोटी एकोणऐंशी लाखाची रक्कम या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात सो एकशे एक्केचाळीस कोटी सोळा लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती. काही प्रमाणात थोडेफार पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि जे काही उर्वरित रक्कम असेल ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात त्रेचाळीस कोटी त्र्याण्णव लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि अद्यापही पैसे वाटप झालेले नसून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर त्र्याण्णव लाख सॉरी त्रे त्रेचाळीस कोटी त्र्याण्णव लाखाची रक्कम या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात पंधरा कोटी ब्याण्णव लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि यापैकी पाच कोटी रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जमा केली जाणार आहे.
त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि अठ्ठावन्न पैकी अठ्ठावन्न कोटी जी काही रक्कम असेल ती आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात तीन कोटी सात लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि यापैकी तीन कोटी तीन कोटी सहा लाखाची रक्कम आतापर्यंत पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आलेली आहे. तर दुसऱ्या टप्प्यात एक लाख रक्कम शेतकऱ्यांची बाकी आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे वाटप केले जाणार आहे. ही जी काही माहिती आहे ती मागच्या जी आरमध्ये आहे आणि नवीन जी आर सुद्धा आलेली आहे. त्या जी आरच्या माध्यमातून परत एकदा रक्कम सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात वीस कोटी एकोणसत्तर लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि अद्याप पीक विम्याची रक्कम चंद्रपूर जिल्ह्यात वाटप झाली नाही, तर वीस कोटी एकोणसत्तर लाखाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जमा केली जाणार आहे. आता पहिल्या पहिल्या टप्प्यात भंडारा जिल्ह्यात चाळीस चार लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती, तर भंडारा जिल्ह्यात अद्याप पैसे वाटप झाले नाहीत, तर भंडारा जिल्ह्यात सुद्धा चार लाखाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यात जी काही रक्कम मंजूर झालेली आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यात एक एकसष्ट कोटी सॉरी एकसष्ट कोटी छप्पन लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी साठ कोटी एकोणसाठ लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर सत्याऐंशी लाखाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर मग वर्धा जिल्ह्यात एकशे सोळा कोटी पंधरा लाखाची रक्कम आतापर्यंत मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी एकशे तेरा कोटी शहाऐंशी लाखाची रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर दोन कोटी एकोणतीस लाखाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर जे काही यवतमाळ जिल्हा आहे त्यापैकी एकशे बावन्न कोटी ब्याण्णव लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी एकशे बावन्न कोटी एकोणसाठ लाखाची मदत ही आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर उर्वरित तेवीस लाखाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात बत्तीस कोटी सत्तर लाखाची मंजुरी देण्यात आली होती, तर यापैकी दहा कोटी सदुसष्ट सदुसष्ट लाखाची रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर बावीस कोटी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर परत एकदा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात बावन्न बावन्न कोटी एकसष्ट लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी बावन्न कोटी सॉरी पन्नास कोटी एकोण शेहेचाळीस लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे, तर चौदा लाख रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही वाटप केली जाणार आहे. आता बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा बरेच काही शेतकऱ्यांचे कमेंट होते, बुल बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पैशाचं वाटप झालं नव्हतं, तर तीनशे पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा मंजुरी देण्यात आली होती, तर यापैकी पंच्याहत्तर कोटी ब्याऐंशी लाखाची रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आली, तर दोनशे चाळीस कोटीचा निधी परत आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटीची मंजुरी देण्यात आली होती, तर यापैकी एकशे सहासष्ट कोटी चौ चौसष्ट लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे. तर चौदा कोटी चाळीस लाखाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. परभणी जिल्ह्यात एकशे चारशे एक कोटीच्या चारशे एक कोटी शेहेचाळीस लाखाची मदत ही मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी तीनशे पंच्याऐंशी कोटी एकवीस लाखाची मदत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. तर सोळा कोटी पंचवीस लाखाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात तीनशे एकसष्ट कोटी चौवेचाळीस चौवेचाळीस लाखाची मदत ही मंजूर करण्यात आली होती, तर यापैकी दोनशे चोपन्न कोटी सत्तावीस लाखाची मदत आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आलेली आहे. तर एकशे सात कोटी सोळा लाखाची मदत ही वाटप केली जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने या जिल्ह्यात पीक विम्याचं नोट जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा आता मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात काही महत्त्वाचे असे जी आर सुद्धा काढण्यात आलेले आहे. सात जुलै रोजी हे महत्त्वाचे तीन जी आर करण्यात आलेले. जो काही रब्बीचा पीक विमा असेल त्या संदर्भात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर जे काही आपले माणिकराव कोकाटे साहेब कृषी मंत्री आहेत त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की अवघ्या पंधरा दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. तर इतर जिल्ह्यात जर काही आपण असाल आणि आपल्या जिल्ह्यात आतापर्यंत पीक विम्याची रक्कम ही अद्यापही वाटप झाली नसेल तर मग या जिल्ह्याची आपण माहिती घेणार आहोत. नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं का, किती रक्कम वाटप झालेली आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव सुद्धा नक्कीच कळवायला विसरू नका. तर मंडळी असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.